स्वप्न ही नभातील चमचमती तारे, स्वप्न ही नभातील चमचमती तारे, हातात न येती पण मनाशी सारे, हातात न येती पण मनाशी सारे. पावलो पावली नवी दिशा दाखवी, पावलो पावली नवी दिशा दाखवी, धैर्याच्या वाटेवरती उजेड पेरवी, धैर्याच्या वाटेवरती उजेड पेरवी. ठेच लागली तरी न डगमगता चालायचं, ठेच लागली तरी न डगमगता चालायचं, अपयशाच्या राखेतून नवं उमलायचं, अपयशाच्या राखेतून नवं उमलायचं. कधी पडशील तर कधी उठशील पुन्हा, कधी पडशील तर कधी उठशील पुन्हा, जिद्दीचा हा खेळ खेळायचाय सदा, जिद्दीचा हा खेळ खेळायचाय सदा. जिद्द जर असेल तर शिखरही वाकते, जिद्द जर असेल तर शिखरही वाकते, स्वप्नांच्या पाठलागाने यश हसत दिसते, स्वप्नांच्या पाठलागाने यश हसत दिसते. हसत हसत सोस तू वाऱ्याचा प्रवाह, हसत हसत सोस तू वाऱ्याचा प्रवाह, स्वप्नांच्या पाठीशी असतो ईश्वरी आधार, स्वप्नांच्या पाठीशी असतो ईश्वरी आधार. यशाची किरणं मग हळूच डोकावतील, यशाची किरणं मग हळूच डोकावतील, तुझ्या स्वप्नांना रंग नवे चढवतील, तुझ्या स्वप्नांना रंग नवे चढवतील. मनातला हा आवाज कधी खोटा नसतो, मनातला हा आवाज कधी खोटा नसतो, स्वप्नांचा पाठलाग करणारा कधीच हरत नसतो, स्वप्नांचा पाठलाग करणारा कधीच हरत नसतो.